नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कुल्फी बनवणार आहोत, तेही अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये. साखर, कॉर्नफ्लॉवर, कस्टर्ड पावडर न वापरता आपण ही कुल्फी बनवणार आहोत. एकदम मस्त आणि टेस्टी कुल्फी ही तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. दोनशे पन्नास एम एल हे दूध आहे. दूध आपल्याला थंड घ्यायचं नाही, थोडंसं कोमट आपल्याला दूध इथे वापरायचं आहे. जास्तीही गरम आपल्याला दूध नको, कोमट दूध आपल्याला इथं हवं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत दहा ते बारा खजूर, खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. नऊ ते दहा बदाम आणि त्याचसोबत आठ ते नऊ काजू याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. आणि याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. अर्धा तास झालेला आहे. इथे आपले ड्रायफ्रूट्स छान असे भिजले गेले आहेत. जर आपण तसेच ड्रायफ्रूट्स वापरले तर ते व्यवस्थित बारीक होत नाहीत, त्यामुळे आपण हे भिजत घातलेले आहेत आणि नंतर आपण आता हे बारीक करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स आणि दूध काढून घेऊयात. तुम्ही तिथे तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि हे आपल्याला जास्ती बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ ठेवायचं आहे, म्हणजे कुल्फीची टेस्ट छान लागते. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. हे असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपण कढईमध्ये काढून घेणार आहोत. हे आपल्याला दोन ते तीन मिनिटं गरम करायचं आहे, त्यामुळे मी हे कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहे मी थोडेसे बदाम आणि काजूचे काप. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घालू शकता, नाही घातले तरीही चालतील. आणि हे आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. हे आपल्याला दोन ते तीन मिनटं फक्त गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण आपलं थोडंसं घट्टसर झालं पाहिजे. याच्यामध्ये आपण गोडव्यासाठी खजूर वापरले आहे. याच्यामध्ये मी साखर वापरणार नाही. जर तुम्हाला अजून गोड हवं असेल तर तुम्ही इथे साखर ॲड करू शकता. मी याच्यामध्ये साखर ॲड करणार नाही. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि हे मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंसं घट्टसर झालेलं आहे. थंड झाल्यानंतर हे अजून घट्टसर होणार आहे, त्यामुळे आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण आहे ते थंड करायला ठेवून देऊयात.
मिश्रण आपलं इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे थंड झाल्यानंतर अजून घट्ट झालेलं आहे. एकदम बरोबर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहे मी वेलची पावडर. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण हे मिश्रण कुल्फीच्या कपमध्ये भरून घेऊयात. इथे माझ्याकडे कुल्फीचे हे कप आहेत दोन, याच्यामध्ये मी हे मिश्रण भरून घेणार आहे. जर तुमच्याकडे असे कुल्फीचे कप नसतील तर तुम्ही पेपर कप किंवा कुल्फीचा जो मोल्ड असतो तो देखील इथे वापरू शकता. आणि कुल्फीचा मोल्ड किंवा कप दोन्हीही नसेल तर तुम्ही फुलपात्र किंवा ग्लास देखील इथे वापरू शकता. इथे मी दोन्ही कपमध्ये हे मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यामुळे याच्यावरती बर्फ जमा होणार नाही. जर तुम्ही फुलपात्रात किंवा ग्लासमध्ये जर हे बनवत असाल तर तुम्ही याच्यावरून बटर पेपर किंवा फॉईल पेपर देखील इथे वापरू शकता. दहा ते बारा तासांसाठी किंवा रात्रभर आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे बाहेर काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता कुल्फी आपली छान अशी सेट झालेली आहे. ही कुल्फी आपल्याला डिमोल्ड करायची आहे. यासाठी मी एका बाउलमध्ये नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हा कुल्फीचा जो मोल्ड आहे तो ठेवायचा आहे. फक्त काही सेकंदासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे कुल्फी आपली सहज बाहेर निघाली जाते. त्यामुळे आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे. हे पाण्यामधून आपण बाहेर काढून घेऊयात. आणि अशी आईस्क्रीमची जी स्टिक असते ते आपण मधोमध इन्सर्ट करणार आहोत, म्हणजे एकदम बाहेरसारखी कुल्फी आपली तयार होणार आहे. अगदी हलक्या हाताने हे प्रेस करायची आणि हलक्याच हाताने ही गोल फिरवून घ्यायची, म्हणजे कुल्फी आपली सहज डिमोल्ड होते. तुम्ही ते बघू शकता, मस्त अशी कुल्फी आपली तयार झालेली आहे. टेस्टलाही अप्रतिम लागते. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. वरून मी काजू आणि पिस्त्याचे काप घातलेले आहेत आणि मस्त अशी कुल्फी आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि लहान असो किंवा मोठे सगळ्यांनाच काही ना काही थंडगार खाण्याची इच्छा होत आहे. लहान मुलं तर बाहेरून आईस्क्रीम आणण्यासाठी हट्टच करतात, त्यामुळे घरच्या घरी ही कुल्फी बनवा आणि त्यांना खाऊ घाला, म्हणजे तेही खुश होतील आणि तुम्हीही खुश व्हाल. याच्यामध्ये आपण फक्त ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत, त्यामुळे अगदी हेल्दी कुल्फी आपली तयार झालेली आहे. ही कुल्फी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.